नमस्कार मंडळी, आज आपण मेथीचे थेपले रेसिपी बघूया. बघा, अशा प्रकारे अगदी मऊ असे थेपले तुम्हाला बनवायचे असतील तर माझा व्हिडिओ न स्किप करता बघा, असे न स्किप करता बघा. आता त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते बघा. थेपल्यांसाठी 2 जुड्या मेथी स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेली आहे. एक आलं, थोडासा आल्याचा तुकडा आहे आणि 3 मिरची आणि कोथिंबीर आहे थोडीशी, त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अजून 2 कप लागेल, 3 कप गव्हाचं पीठ लागेल. एक छोटा चमचा, मोठा मीडियम चमचा म्हणजे ते 2 चमचे छोटे होतील एवढं बेसन आहे. तेल घेतले ते पीठ मळण्यासाठी, त्या पिठामध्ये टाकण्यासाठी. दही घेतले 5 चमचे, जिरे पावडर अर्धा चमचा, धणे पावडर अर्धा चमचा, 1 चमचा धणे पावडर, तीळ घेतलेत अर्धा चमचा, ओवा पाव चमचा, हळद अर्धा चमचा, घरगुती मसाला 1 चमचा, मीठ चवीपुरतं जितकं लागेल तेवढं, हिंग पाव चमचा. इतकंच साहित्य घेतलेलं आहे. तुम्हाला मेथी आणि आता हे साहित्य सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर मेथी थोडी परतून घ्यायची असेल, हे वाटण करून घेतलं मी, ते वाटणही घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि मेथी तुम्हाला परतून घ्यायची असेल तर थोडीशी तव्यावरची थोडी परतून पण घेता. आता ओवा थोडासा हाताने क्रश करून घालायचा आहे. आता मी हे थेपले प्रवासासाठी नेण्यासाठी बनवत आहे. मी चालली आहे वैष्णोदेवीला उद्याला. तर उद्याला सोमवारी मी माता राणी वैष्णोदेवीचं दर्शनाला चालली आहे. माझं दर्शन आहे रामनवमीच्या दिवशी. रामनवमीच्या दिवशी मी 10 नंतर लाईव्ह चित्रीकरण दाखवणार आहे. जो माता राणीचा दरबार कसा सजवलेला आहे नवरात्रीने, चैत्र नवरात्रीने, आणि किती मस्त असा सजलेला असतो माता राणीचा दरबार, ते तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे तुम्ही नक्की लाईव्ह या माझ्यासोबत 10 नंतर. जितका मला होईल तितका मी व्हिडिओ तुम्हाला तिकडनं माता राणीचा दरबाराचा दाखवेल. बाबा भैरवनाथचं पण मी तिकडे लाईव्ह पोचल्यानंतर लाईव्ह दाखवेल. हे सगळे व्हिडिओ मी चित्रीकरण लाईव्ह दाखवणार आहे. तर तुम्ही नक्की बुधवार 17 तारीखला रामनवमीच्या दिवशी 10 नंतर नक्की लाईव्ह टेलिकास्ट बघायला आतुर राहा आणि राहतीलच असं माझी आशा आहे. आणि माता राणीच्या दरबाराचं नक्की दर्शन घ्या. आता हे व्यवस्थित पीठमध्ये सगळं मळून एकत्र केलं, त्यात पीठ घालून घेतलं. आता हे मळून घ्यायचं आहे बघा. आणि मी रेसिपी डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे, ती तुम्ही तिथे बघू शकता. असं मळून आणि ह्याला 10 ते 15 मिनटं रेस्टसाठी ठेवायचे, जास्त नाही. 10 ते 15 मिनटं ह्याला व्यवस्थित मळून थोडंसं वरून आता तेल लावायचं आणि रेस्टसाठी ठेवून द्यायचे. जास्त काही मसाले वगैरे काही घातलेलं नाही. मी एकदम साधी सोपी झटपट होणारी माझी रेसिपी असते. तुम्ही बघा कुठली माझी रेसिपी बघा, खूप सारे मसाले नाही, जे घरात आपले अवेलेबल असतात तेच मी मसाले घेते. त्याला 15 मिनटं रेस्टसाठी ठेवायचं आणि नंतर बघा 15 मिनटानंतर तुम्हाला ज्या आकाराचे किती छोटे मोठे पाहिजेत त्या हिशोबाने चपाती सारखे गोळे करून घ्यायचे आहेत.
आता 15 ते 20 ते 22 जवळजवळ गोळे झालेले आहेत. 3 कप 2.5 कप जवळजवळ पीठ गेलं त्यामध्ये. आणि आता मी हे सगळे लाटून घेणार आहे. आणि आता तुम्हाला सगळे नाही लाटून जर वाटत असेल की चिकटतील एकावर एक ठेवल्या तर तुम्ही पातळ कपड्यावर पण, सुती कपड्यावर पण ठेवू शकता किंवा 5-5 करूनसुद्धा भाजू शकतात. आणि पराठे मेथीचे थेपले हे मंद गॅसवर भाजायचे नाहीत, फुल गॅसवर भाजायचे आहेत, कारण मंद आचेवर हे कडक होतात. आणि जितके पातळ होतील तितके तुम्ही लाटा. बघा अशा प्रकारे मी सगळे लाटून घेतलेले आहेत. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की हे चिकटले जातील तर तुम्ही 5-5 असे करा, नाहीतर सुती कपड्यावर असे पातळ ठेवा. आता मी हे करपूस असे भाजून घेते फुल याचेवर. तवा गरम करून ठेवलेला आहे आणि पलटून घेते. मी व्हिडिओ फास्ट केलेला आहे, कारण व्हिडिओ मोठा झाला तर पाहायला बघत नाही कोणी, त्यामुळे मी थोडा फास्ट करून घेते. बघा दोन, आणि नंतर थोडेसे लालसर झालं का वरून तूप लावून घ्यायचे. बघा तुपाऐवजी तुम्ही तेलही लावू शकता. बघा आणि असे काढून घ्यायचं. आता मी दुसराही भाजून घेते. बघा मस्त असे थेपले. आणि ओवा घातल्याने ना खमंग होतात आणि ओवा शरीराला पण चांगला असतो, म्हणजे हे ओवा वात वगैरे होत नाही, ओवा घातल्याने वात वगैरे होत नाही. मस्त असे. आणि दही जर तुम्हाला जास्त दिवस ठेवायचं असेल तर तुम्ही दही नाही घातलं चालेल, 3 ते 4 दिवस असेल तर ठीक आहे, त्याच्यापेक्षा जास्त ठेवायचे असतील तर दही स्किप करू शकता तुम्ही. आणि थेपले असे टिफिनला गरम गरम असे वेळेवर खायला हे कैरीच्या चुंदा बनवतात त्याबरोबर किंवा लोणच्याबरोबर वगैरे असं घालायचं, खाऊ शकता. बघा मस्त असे सॉफ्ट असे थेपले आपले तयार आहे. धन्यवाद.